स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जनतेचा महायुतीला कौल आहे, त्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही असं प्रतिपादन आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आयोजित कार्यकर्ता पदाधिकारी मेळाव्यात ते बोलत होते. जिल्ह्यातील महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लवकरच जाहीर होतील. अशावेळी कार्यकर्त्यांना रिचार्ज करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचा मेळावा आज शाहू स्मारक भवनमध्ये झाला. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur महापालिकेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकेल असा दावा केला. नुकत्याच झालेल्या नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीतही जनतेचा महायुतीला स्पष्ट कौल मिळेल असंही त्यांनी बोलून दाखवलं. शिवसेना शिंदे गटात हमखास निवडून येण्याची क्षमता असणारे तगडे उमेदवार आहेत, त्यांना प्रामुख्यानं उमेदवारी दिली जाईल. विरोधी पक्षांकडून केवळ मतदारांची दिशाभूल केली जातीये असं आमदार क्षीरसागर म्हणाले. यावेळी माजी नगरसेवक सत्यजित कदम, राहुल चव्हाण, जिल्हाध्यक्ष सुजित चव्हाण, माजी आमदार जयश्री जाधव, शारंगधर देशमुख, अजय इंगवले, हर्षल सुर्वे, दुर्गेश लिंगरस, अजित मोरे, किशोर घाटगे, मंगल साळोखे, पवित्रा रांगणेकर, अंकुश निपाणीकर, नंदकुमार मोरे, रत्नेश शिरोळकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.